चल हात दे.
हात नाही, पिशव्या घे. मेजर मायनर हुई हुई.
दिवसाला नावा बदल, स्टाफ नोशन बनव आता याला.
येस, नाइन्साफी गेली मिस्टर गडू निमासोबत.
मला मी चाललेले चाललेले. आज हिला हाणली तरी मला बोलता येईल. और कधी कधी ऐकून घेते मी हिचा.
Guys, he is the biggest criminal in the world.
हा मग वर्ल्ड मध्ये मीच क्रिमिनल आहे.
पूरा दुकान भैया खरंच. नमस्कार मंडळी, तर कशात सर्व?
ते कशा मस्त आहे.
मस्त आहे. ओके, सो हा जस्ट मला आता न्यायला आला पागोटला आणि आम्ही आता चाललोय पालखीच्या शॉपिंगला. आमची आता 9 डेज मध्ये पालखी आहे हनुमंताची. तुम्ही पण या 23 एप्रिलला, आपण राडा करू. सो पालखीला या आमच्या. आणि हा, तर आम्ही चाललो आता पालखीच्या शॉपिंगला.
पालखी म्हणजे आम्हाला कपडे आणायला चाललो. तुम्हाला वाटलं परत पालखीसाठी, तर यंदाचा मान दुसऱ्या आलीचा आहे, तर आम्ही आमच्यासाठी.
हा हा हो, कपडे आणायला चाललो.
हा
येस, तर चला भेटूया आपण.
कुठं जायचं, कुठे, मुंबईला का वाशी?
अभी वाशी चलते
सध्या आम्ही दोघंच. आम्ही आधी पहिले घरी चाललो.
घरी जातोय.
माझ्या अंघोळ आईला न्यायला आलोय सकाळ सकाळ. मी आता जाऊन फ्रेश होईल. अजून कोणी तर सोबत बघू.
ओके कूल, सो भेटूया थोड्या वेळात.
ती बघ.
तुला मम्मा टाकून चालली. भूम चाललो आम्ही, भूम. हे बघ, भूम चाललो. बाय. हे आम्ही भूम शॉपिंगला चाललो. होय, चल.
Guys, we have reached at the mini market, Sector 9, Vashi. Guys, तुम्हाला काय सांगू, शॉपिंगला साहिल घेऊन आला पण साहिलच सोबत नाही. इथं ठेवून तो तिकडं काहीतरी त्याची शॉपिंग करायला गेलाय. असा आमचा माणूस, काय बोलायचं आता. असो ठीक आहे, पण आता आम्ही इथं वहिनींसोबत आलो शॉपिंगला आणि तो तिकडं पुढे गेलाय, त्याची काहीतरी शॉपिंग करायची आहे, टाइम नको म्हणून एकटाच गेला. मिनी मार्केट मस्त मस्त टॉप, कुर्ते, ड्रेसेस, वेस्टर्न वेअर्स वगैरे भारी भेटतात, तुम्ही येऊन घेऊ शकता. हे स्ट्रीटवरचे कपडे खरंच मस्त आहेत, थोडी क्वालिटी मध्ये फरक आहे पण स्वस्त भेटतील. बघा, आपण नाहीतरी कुठे एकदाच घालून असंच पडून राहतात ड्रेस, इथून घ्यायला काय वाईट आहे.
कुठे गेला?
इथे सँडल्स आणि शूजचा कलेक्शन आहे, इवन हिल्स पण आहेत आणि छोट्या बेबीजचे पण शूज आहेत. See, have a look. आणि इथे छोट्या बेबीसाठी फ्रॉक पण किती क्यूट क्यूट आहेत. वाव. इवन त्यांच्याकडे असे मस्त ब्युटिफुल बेल्ट्स आहेत, तुम्ही वेस्टर्न वेअरवर किंवा जीन्सवर पण वेअर करू शकता. सो प्रिटी बेल्ट आणि जस्ट 100 रुपीजला आहे. काय वाईट आहे, घ्या, येऊन घ्या. क्यूट बॅग्स आणि पर्स आणि स्लिंग बॅग्स, हँडबॅग सर्व आहेत. सी, सो क्यूट. तुम्हाला वाटेल हा फक्त गर्ल्सचा मार्केट आहे की काय, तर असं नाही. इथं बॉईजचे पण थोडे एक दोन एक दोन शॉप्स आहेत, तिथं टी शर्ट्स आणि जीन्स भेटतात. इवन छोटे बेबीसाठी पण घेऊ शकता, इथून मस्त भेटतात. बघा, आमच्या वहिनी वामिकाला काहीतरी घेत आहेत. आमचे महाशय तिथे काय करतात I don't know, actually don't know, क्या ही करे. ठीक है चलो, उसका भी इम्पोर्टेंट काम था इसलिए जाने देते.
नाही चल. इथे रिंगचा पण मस्त मस्त कलेक्शन आहे बघा, तुम्ही बघू शकता. बॉईज लोक, तुमच्याकडे जर गर्लफ्रेंडला द्यायला रिंगचं बजेट नसेल तर तुम्ही इथून बाय करून द्या. फक्त माझं नाव नका सांगू का मी ॲडवाईस दिली म्हणून. या सो क्यूट क्यूट, ओय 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 ओय, सो क्यूट क्यूट. अय ग ग ग ग ग ग, या सगळे मधीन चिमन ब्लॉगच नाही काढून देणार ही लोक आज. सी किती भारी.
बोलो सेल लगा, लेके जाओ सब सेल में लो भाई, इधर बारी बारी माल सब सेल है, लो सेल है, सेल है.
सो गाईज, यो आहे या दुकानाचा मालक. आय ग, लाजला पोऱ्या. हा बघा, हा एक आता इथं आलोय शॉप मध्ये. इथे सगळे 250 ला कुठला पण टॉप घेऊ शकता तुम्ही.
250 का है, कोई भी लो, पूरा दुकान 250 का है.
पुरा दुकान भैया, खरंच.
400 का मिलेगा, फटेला टूटेला लूज वाला सब मिलेगा भाई.
आ हा हा, कसला मार्केटिंग करते भैया. खूप क्यूट क्यूट क्रॉप टॉप्स पण आहेत इथे, हे बघा. आणि इवन जीन्स पण कार्गो मध्ये, मॉम फिट फ्लेअर मध्ये and many more baggy and all. आणि इवन कलर्स पण खूप ऑप्शन्स आहेत. You can come and check it out. आणि ते स्कर्ट्स पण भारी आहेत, इवन लेदरमध्ये स्कर्ट्स. वाव. हा व्लॉग स्पेशली गर्ल्स लोकांना खूप आवडेल, बॉईज लोकांना काय फायदा नाही, पण बघा तुमच्या गर्लफ्रेंडसाठी घ्यायचं असेल तर you can check it out. See.
Collection दुकान का नाम है और सेल लगा अपनी इधर होलसेल है, कभी भी आओ, 12 महीने सेल ही रहता है मैडम. सेल लगा पूरा दुकान 250 का, टॉप सब 250 का सेल लगा, जीन 400 रुपये का है.
Cool एकदम. ठीक आहे, क्वालिटी पण खूप छान आहे, तुम्ही येऊन घेऊ शकता. ह्यांचा शॉप व्हिजिट करा नक्कीच. मावशा, आत्या बित्या सगळ्या या इथे. साड्या पण आहेत, तुम्ही घेऊ शकता. आई, काकू बिकूसा सगळ्या बिया. असं काय नाही ओनली साड्याच, आताची जनरेशन खूप यंग आहे, so they prefer wearing dresses, kurtas and all. Jeans top पण घालतात आमच्या आई बीसा. ठीक आहे ना, चलताय. सो या तुम्ही बघा. अजून खूप खूप थोडीशीच शॉपिंग झाली आहे तरी अजून मन नाही भरलं, अजून बघायला आले. कसं असं टॉप आहे या बघायला. आमचे मासे तिथं काय करतात काय माहीत, दिसेल तुम्हाला, येईल क्लिप्स त्याचे पण येतील. बघा तो काय करते तिथं.
मी शॉपिंगला आलो पण त्यांना शॉपिंगला तिथं सोडला आणि आम्ही आलो तुर्भ्यामध्ये. इथं पाण्याची मशीन आणि वेल्डिंग मशीन घेण्यासाठी तुम्ही बघू शकता, दाखवतोय पप्पा आमच्या इथं.
Even they have cute cute crochet tops, see? Western wears. Guys दमलो गाईज, बसलोय जरा इथं, राहू दे तर काय करायचं. थांब आमच्या मिस्टर कडूला कॉल करते, कुठं आहेत अजून? बापरे अजून आले नाही, एवढं काय घेतं काय माहीत. बघते बघते.
हे पाण्याचे मशीन घेतली आणि एक हा ब्लोअर घेतलाय, तर गुलाल येईल ना उडेल म्हणून.
A feminine urge to get some flowers and gajra from him. ते पप्पा आले तर मला न्यायला. साहिलने गाडी खूप लांब पार्क केली, सो आता त्यालाच बघायला चाललो कुठं गाडी पार्क केली तर.
काय करतो माहिती, सगळा साहिलनी बसवली सगळी गाणी आहेत ना, तर तुम्हाला 1 ते 2 दिवसांनी देतो. आपल्या
Major traffic over here. Major traffic. Finally reach at the car.
मी चाललेले.
नाइन्साफी गेली मिस्टर गडूनी माझ्यासोबत. नाइन्साफी संसार.
आहे ना तुझ्याकडे, मग ठीक आहे, मग ज्वालाला करतो ना.
गद्दारी की तूने गद्दारी.
क्या रे मैंने गद्दार की.
कोण कोण भेटलाय? हा हा, चायला नको कर, नको साहिल ऐकते, परी ऐकते, नको सध्या काय बोलू.
येऊ येऊ तुला येऊ.
जाऊ नंतर फिरायला.
जाऊ नंतर फिरायला.
अर्धा तास, अर्धा अर्धा पाऊण तास.
बघा व्लॉग मध्ये कॅप्चर झालाय हा.
ओके.
कट करीन मी.
Guys, he is the biggest criminal in the world.
हा मग वर्ल्ड मध्ये मीच क्रिमिनल आहे.
KGF नंतर तूच.
शॉपिंगला आणली तरी बोलताय, बघितलास? NMT ला यावं लागलं असतं ना.
शॉपिंगला आणली, फक्त हाणली, हाणून टाकून गेला.
मग मग आता ड्रेस दाखवले हो मी.
This is not fair. तू घेऊन आलास, तू घेऊन द्यायला पाहिजे, तुम्ही चॉईस करून द्यायला पाहिजे.
हा माझ्या
पैसे भरायला
हा
चॉईसचा ना.
पाहिजे, पैसे भरायला पाहिजे.
yes, major point.
अरे
God bless you.
पालखीची शॉपिंग करायला आलो. काय रे आलो तर आलो, हाणली हिला. इथे ट्रेनला आली असती पाकुडशी बसून, हा उड्या मारत मारत.
मला ट्रेनचा माहित नाही बाबा.
हा मग आज हिला हाणली तरी मला बोलताय. और कधी कधी ऐकून घेतोय मी हिचा. आमचा दादा तर असं काही नेऊच नाही, मग तरी मी आणली.
खरं आहे, खरं आहे.
मला थोडं काम होतं रे म्हणून हिला तिथं टाकली.
अभिदादा,
बरं जा तिथं काय मी बायकांचे नाही म्हणून मी दुसरीकडे मशीन आणायला गेलो.
अभिदादा बघ बघ बोलतोय तुला.
ओके ना, तर तुम्हाला माहितीच आहे हा स्पॉट. तर आम्ही आलो, ह्याने दाखवला, हा स्पॉट दाखवला. तिथं आम्ही रोल खावायला.
तिने बघितला तर.
मला भूक लागली, आम्ही इथं आलो. एग रोल खायची इच्छा झाली. ॲक्च्युली बर्गर खायची इच्छा झाली. मॅकडी जवळ आलो, पुढं बघितलं तर चिकन रोल आणि एग रोल भेटा, मग आम्ही थोडं पुढं थांबलो. चल बाय, चल.
शाना माझा. ये बघ, एक पिशवी घे, ये मी टू घेते.
दाखव रे. चल हात दे.
हात नाही, पिशव्या घे.
असं आहे का?
चोम जस्ट नाव ग माझा मेजर न मायनर गोटू मेजर मायनर होय होय.
दिवसाला नावा बदल, स्टाफ नोटेशन बनव आता याला.
Yes. Reach home, reach home, reach home.
Violin काय बघ त्यांचं आज काय त्यांची व्हायोलिन काय विचार.
Hi baby. Where is violin?
हा बापाशी फ्लुटीच्या काय
Where is clarinet? Trumpet कुठे आहे? सॅक्सफोन कुठे आहे? गाईज, जावई घरी आले गाईज.
जावे घरी नाही आले, जावे इथंच असतात. जाऊन देत नाही मला घरी, इथंच ठेवतात कालजी.
आम्ही घरी आलो आणि सी this boy छोट्या बेबीजला रडवते. किती किती हे आहे तो बघ, तो बघ, रडला बघा.
अरे झोपवतय त्याला द्यायला आता काय माझ्याकडे.
हे बघा, प्रूफ आहे बघा, प्रूफ आहे बघा, रडला बघा. कोणी यो ना यार आहे यो यो माझं कोणी कोणी यो.
तर तुम्हाला आवडलं असेल तर हा शेअर करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.
हा, आणि आमच्या चॅनलला खूप सपोर्ट करा.
Comment पण करा.
ओके ना?
ओके, Bye guys.
बस. मी तसा नाही आहे, म्हणजे असा टेक घेऊसाठी असं मी मेकअप नाही करत, मी असाच आहे.
ए, मी तशीच कातुरी.
नमस्कार.